हाय फ्रेंड्स, मी वैशाली, तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आज आपण बनवणार एकदम गावरान पद्धतीने झणझणीत मटकीची भाजी, गावच्या पद्धतीने हिरव्या मसाल्यामध्ये वाटून हिरव्या मिरच्याचं. तर चला त्याच्यासाठी काय काय साहित्य लागते बघूया. शेंगदाणे आपण भाजून घेऊया आणि त्याच्यासाठी लसूण, जिरे, हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर, कोथिंबीरच्या काड्या घेतलेल्या आहेत. तर आता आपण ह्याला वाटून घ्यायचं आहे. आपल्याला जे हे वाटण करायचं आहे ते पाणी टाकून वाटायचं आहे आपल्याला. त्याच्यामध्ये आता मीठ घेते आणि बारीक वाटते. कढईमध्ये इथे 2 चम्मच तेल घेतलेले आहे. तेलामध्ये ना आपण कटिंग केलेला टोमॅटो टाकून घेऊया. पाहू शकता आपलं वाटण असं तयार झालेलं, एकदम बारीक वाटलेले पाणी टाकून. तुम्हाला हवा असेल तर टाका टोमॅटो, मला आवडतो म्हणून मी टाकला. त्याच्यामध्ये आपण थोडीशी हळद टाकून घेऊया. आणि आपण जे वाटण केलेलं आहे ते याच्यामध्ये टाकून घेऊया. त्याला तेल सुटेपर्यंत आपण याला भाजून घेऊया. हे पहा, आपले व्यवस्थित एकदम तेल सुटूपर्यंत हे भाजून झालेलं आहे आपला मसाला एकदम व्यवस्थित. आता याच्यामध्ये आपण मटकी टाकून घेऊया. मटकी स्वच्छ निवडून धुवून घेतलेली आहे, त्याच्यामध्ये आपल्याला ती टाकून द्यायची आहे. तर याच्यामध्ये धुतलेली मटकी टाकून घेतलेली आहे. मटकी घरीच भिजून मस्त मोड आणलेली आहे, तिला गावरान मटकी आहे. मस्तपैकी गावरान मटकीची चवच खूप छान लागते, अप्रतिम लागते. 2 मिनिटं याला मसाल्यामध्ये शिजून घेऊया. मग आपण याच्यामध्ये हवं तेवढं आपल्याला पाणी टाकून घेऊया. मित्रांनो, मला मटकी ना, मटकीची भाजी करता करता मटकी कच्ची खायला खूप म्हणजे खूपच आवडते. मस्तपैकी आता याच्यामध्ये आपण मिक्सरला थोडा मसाला होता तर त्याचं पाणी टाकून घेतलेलं आहे. त्याच्यात पाणी टाकून घ्यायचं आहे आपल्याला. तुम्हाला पाहिजे तेवढी मटकी तुम्ही करा, पातळ घट्ट कशी. मटकी भात, मटकी भाकरी छान लागते. त्याच्या आपण शिजून देऊया याला. त्याच्यामध्ये अजून थोडंसं पाणी टाकून घेऊया, म्हणजे आपली मटकी शिजायला पाणी लागेल.
याच्यावरती आपण एक 5 मिनटं झाकण ठेवून देऊया, म्हणजे आपली मटकी शिजेल. झाली का बघूया आपण. पाहू शकता ही भाजी तयार झालेली मस्तपैकी, ती छान झालेली आहे. थोडीशी पातळच केलेली आहे, भातासोबत आणि भाकरीसोबत चुरून खायला मस्तपैकी. त्याच्यावर आपण थोडीशी चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊया. पाहू शकता किती छान आपली मटकीची भाजी तयार झालेली आहे. पाहू शकता मित्रांनो, आपली मटकीची भाजी मस्तपैकी अशी तयार झालेली आहे. खूप छान लागते अशी भाजी. आमच्या गावाला तर अशीच बनवली जाते, जास्त करून लाल मसाल्यापेक्षा अशी जास्त भाजी बनवली जाते. तर तुम्ही नक्की अशी एकदा ट्राय करा. भेटूया पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये. Tata, bye bye.